बदनापूर शहरात धारदार शस्त्राने बापलेकाची निगृण हत्या. बदनापूर शहरातील शंकरनगर भागातील घटनेने एकच खळबळ. अशोक आंबिल ढगे व यश आंबिल ढगे अशी मयत बापलेकाची नावे. पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर घटना घडल्याने परिसरामध्ये खळबळ. जालना जिल्ह्यातील बदनापूर शहरामध्ये भर दिवसा बापलेकाची धारदार शस्त्राने निघृणपणे हत्या करण्यात आली. बदनापूर शहरातील शंकरनगर भागामध्ये ही घटना घडली असून यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. अशोक आंबिलढगे व यश आंबिलढगे अशी मयत बापलेकाची नावे आहेत. अज्ञात कारणावरून मयत अशोक आंबिलढगे यांच्या लहान भावाने काही नातेवाईकांच्या मदतीने अशोक आणि त्यांचा मुलगा यश या दोघांचा निघृणपणे खून केला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच बदनापूर पोलीस जखमी अवस्थेत असलेल्या दोघा बापलेकांना बदनापूर येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी दोघांना तपासून मृत घोषित केले. 5 ते 6 जणांनी पोलीस स्टेशनच्या बाजूला हाकेच्या अंतरावर हा सशस्त्र हल्ला करून दोन जणांना खून केल्याने परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. या घटनेनंतर आरोपी हे फरार झाले असून या प्रकरणी बदनापूर पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला आहे.